बसा असा, कारण की तुमची क्षमता समजू शकते. एकाच जागेवर मांडी वाळून एवढा वेळ बसणं, मी खूप त्रास देतोय ना सगळे व्यासपीठावरचे, त्रास देतोय ना? हो हो ना, अगदी बरोबर. मला माहिती तीच मानसिकता, कारण की मी शिक्षक आहे आणि आपण तिथे बसून बघावा खरंच खूप सर की इतका वेळ या एकमेव शाळेत मी बघितलं की मुलं इतके शांत आणि एवढा वेळ बसलेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी मला माता पालक मातांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून सरांनी, देवरे सरांनी आणि देवरे मॅडमांनी बोलवलं. मॅडम, मी तुम्हाला माझे जेव्हा तुम्ही माझा सत्कार करत होते तेव्हा मी तुम्हाला म्हटली की मला इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिसतोय, कारण की हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा कौटुंबिक असतो आणि तुम्ही शाळेसोबत कौटुंबिक सुद्धा साथ घातलेली आहे, ते फार विशेष आहे. कारण की क्वचित ठिकाणीच असं घडत असतं की कुटुंब हे माझे पालक नसून ते माझे कुटुंबातील घटक आहेत, हे फक्त देवरे सरांना तुम्हालाच ते भासू शकतात आणि देवरे सरांना तुम्हीच ते करू शकतात, कारण की ती संकल्पना फक्त सरांच्याच डोक्यात येऊ शकते. मी एक भाऊ म्हणून सरांना म्हणते की मी अनेक वेळा शाळेवर आली त्यावेळेला मला शाळेचं वातावरण आणि सरांचं स्टाफ बरोबर असणारं वातावरण हे फार जवळीक निर्माण करणारं वातावरण होतं, कारण की मी चेअरमन किंवा मी प्राचार्य किंवा मी संस्थेतला घटक असं मला त्याच्यातलं भासवलं नाही. आणि असं ज्या शाळेत असतं ती शाळा कुठेतरी नावारूपाला आणि त्या शाळेत मुख्यमंत्रीचं आणि अनेक लोकांचे पत्र येऊ शकतात, ती अशी शाळा असते. आणि मला आज अभिमान वाटतोय की ती माझ्या खानदेशातली शाळा आहे आणि आम्हाला त्यासाठी बोलावलं. असे आमचे प्राचार्य आणि मॅडम, जवळपास नंदुरबारच्या चार विधानसभा, धुळ्यातल्या पाच विधानसभा आणि जळगावच्या पाच वि बारा विधानसभा अशा एकूण आमच्या जवळपास एकवीस विधानसभा आहेत. एकवीस विधानसभेमध्ये एकमेव महिला प्रतिनिधी आहेत त्या मंजुळाताई. कारण की ताई म्हणाल्या त्या दिवशी धरतीताई आणि मी तुम्हाला म्हणते की आम्हाला नक्कीच अभिमान आणि स्वाभिमान वाटतो की आमचं नेतृत्व तुम्ही करत आहात. अशा आपल्या साक्री विधानसभेच्या आमच्या मार्गदर्शिका आणि मंजुळाताई. तसंच आताच आपण ताईंचं ऐकलं, मी भाषण नाही म्हणणार ताई, ते उद्बोधन होतं, कारण की ताई गेल्या वाटतं. ताई नैनाताई असते, नैनाताई देवरे. आणि ज्या वेळेला माहेरमध्ये आपण बोलत असतो त्यावेळेला गुरूर आणि अभिमान वाटतो की माझ्या माहेरमध्ये मी चीफ गेस्ट म्हणून आलेली आहे आणि मी त्या शाळेत त्या प्रांगणात बसलेली आहे, ते पण प्रमुख अतिथी म्हणून. सर, तुम्ही ताईंचा योग्य तो सत्कार केला, खरंच मला तुमचा अभिमान वाटतो. अशा आमच्या देवरे ताई आणि वाघ ताईंना तर मी अनेक वेळा बघितलेलं आहे आणि एक अधिकारी कसा असावा हे तुमच्याकडे बघून आणि डॅशिंगपणा आम्हाला तुमच्या ह्याच्यातून छबीतून तो जाणवत आहे. अशा ताई सॉरी ताई, तुमच्याकडे का लेट आली मी, ते याच्यासाठीच लेट आली की मुलगी आणि ती भावांबरोबर आणि भावांसाठी काहीतरी देणं असतं. आई म्हणजे लेक ही काहीतरी विशेष असते. आणि तुम्ही तर ताईंना म्हणत होते माझ्या वडिलांचा फोटो, त्यावेळेला आम्हाला सुद्धा जाणवलं की फक्त मुलगीच अभिमानाने सांगू शकते की हा माझे वडील आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटली. अशा आमच्या ताईसाहेब ठाकरे माईसाहेब आणि सर गेलेत, सरांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी पण तुम्हाला ती हां सर पण आहेत. सर, तुम्हाला आम्ही सर्व शिक्षकांच्या वतीने, महाराष्ट्र टीचर्स आणि आमच्या शिवसेनेच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या भरभरून अशा शुभेच्छा देते. आणि आमच्या ताईंच्या वेळा तर वाढल्या, पण तुम्ही सुद्धा जवळ ठेवून ते आम्हाला आमच्या ताईंना त्याच पद्धतीने साथ देतात, म्हणून तुमचंही मी कौतुक तेवढंच करेल. आणि माझ्या सर्व शिक्षकांच्या, सर्व कर्मचाऱ्यांच्या, दादासाहेब देसले दादा, आमचे खलाणे सर, सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आणि आई आणि ताई तुमच्याकडे येते. मी आता ताईंचं, देवरे ताईंचं ऐकलं की सुनांचा पदर खांद्यावर आला, हे आलं, ते आलं. मी खरंच आमचं चुकतं की आम्ही खांद्यावर पदर घेतला, पण काय करता ताई, आम्हाला दगदगीच्या जीवनात जगायचं आहे, आम्हाला पुढे चालायचं आहे, आम्हाला पोलीस डिपार्टमेंटची वर्दी घालायची आहे, म्हणून आम्हाला ड्रेस घालावा लागतो, म्हणून खांद्यावर पदर आणावा लागतो. ती आम्हाला हौस नाही, कारण की आमचे संस्कार जोपासले पाहिजे, हेही आम्हाला आवडतं. म्हणून तुमचंही आम्ही सगळ्या माता स्वागत करते,
बाजूला ये, बाजूला ये.
स्वागत करते. आणि एवढ्या संख्येने तुम्ही एवढा वेळ ऐकून घेत आहात, पण ऐकावं लागेल, कारण की मध्ये तुमच्या लेकरांमध्ये पुन्हा एकदा अधिकारी आणि जिजाऊ तर घडणं शक्य नाही, पण आपण तो प्रयत्न करणार आहोत. सर, मी आजपासून तुम्हाला एक सांगते आहे, स्वराज्य व्हावं, स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, पण माझं म्हणणं आहे स्वराज्य व्हावं ही आमच्या जिजाऊ मातोश्रींची इच्छा. कारण की मातोश्रींची इच्छा होती शिवबांनी स्वराज्य निर्माण करावं, म्हणून ती स्त्रीची इच्छा असावी, पण ती मातोश्रींची इच्छा होती. अशा माझ्या जिजाऊ महासाहेब आणि माझ्या हातात आणि आमच्या सगळ्या मान्यवरांच्या हातात जो माईक दिला, माझ्या भगिनी, माझ्या छोट्याशा चिमुकल्या मैत्रिणी तुम्ही इथे बसलेल्या आहेत या सावित्री माईंमुळे, सावित्री माईंमुळे. पण मी एकही म्हणे, अजून एक म्हणेन की महात्मा फुले होत्या म्हणून सावित्री माई घडल्या, तसे आमचे देवरे सर होते म्हणून आमच्या ताई म्हणजे वहिनी साहेब घडल्या, तसे आम्ही पण आमच्या मागे जसे डॉक्टर साहेब होते ताई म्हणून आपण जाऊ शकलो, तसं मी पण एक पती आपल्या बरोबर असतात म्हणून आपण जाऊ शकलो, म्हणून तुमचंही आम्ही तेवढंच मनापासून स्वागत करू.
स्त्रीची इच्छा म्हणजे स्वराज्य घडावं ही स्त्रीची इच्छा असं जिजाऊंनी सांगितलं. सावित्रीमाईंनी आम्हाला शिक्षणाचे धडे दिले आणि आत्ताच आपण ताईंच्या माध्यमाने अनेक गोष्टी ऐकल्या. अहिल्या मातेने आपल्या लेकराला, आपल्या मुलाला हत्तीच्या पायाखाली देण्यासाठी सुद्धा कमी बघितलं नाही, मागे पुढे बघितलं नाही, अशा अहिल्या माता. आणि रमाई, रमाईंनी जर नवऱ्याला म्हटलं असतं काय रिकामा कामे करी रायना आणि काय जाई रायना तथा गुंडा मुंडा घरमा बैस, तर माझ्या मताने आपल्याला संविधान मिळालं नसतं आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकर पण मिळाले नसते. हे रमाईंनी करून दाखवलं. म्हणून रमाईच्या पावन मूर्तीस मी विनम्र अभिवादन करते. अजून एक मी आवर्जून सांगण्यासाठी हे सांगते आहे, बेटा तुम्हाला माहिती आहे का शेती करण्याची सुरुवात कोणी केली माहिती आहे? कोणी केली शेती? कोणी करायला लागली? कोण कर केलं आधी शेती? आधी महिलांनी केली. सर्वात सुरुवात शेती करण्याची सुरुवात ही महिलांनी केली आणि ती महिला इकडची तिकडची नसून ती आपली नंदुरबार जिल्ह्यातली याहामोगी माता आहे. बघितलंय का हे आपलं याच्यात आपल्या फोटो बघितलेला आहे का तुम्ही? त्यांच्या याच्यात कणसं आहेत, कणसं बघितलेत? त्यांनी कोणी दुसरी नसून या देशाला पहिलं शेती करणारं तंत्र देणारी कोणी असेल ती माझी नंदुरबारची याहामोगी माता आहे. म्हणून मला अभिमान आहे. आणि मग नंतर सगळे यांना सुद्धा नमस्कार करते ती याच्यासाठी की ज्या वेळेला माझ्या सावित्रीमाईला त्रास देणं सुरू झालं, माझी सावित्रीमाई ऐकत नव्हती, त्यावेळेला त्यांच्या सासऱ्याकडून सासूबाईने आणि सासऱ्याने दम दिला की मुलगा घरात बसला आणि त्यांबरोबर बायको बी पटणी आहे. आपले सगळे असलेच माहितचे. म्हणून आता काही सावित्री म्हणून आता काही सावित्री ऐकत नाही. बेटा एक मिनिट, आता काही सावित्री ऐकत नाही म्हणून सासऱ्याला सांगितलं आणि सासऱ्याने सावित्रीला फुल्यांना सांगितलं, महात्मांना, महात्मा फुल्यांना की तुला घरात बसवावी लागले लागेल.
बरोबर तू जाणार आहे. आलो नको वर कर थोडा.
त्यावेळेला महात्मा फुले म्हटले, सावित्री मी घराच्या बाहेर चाललोय, तुला यायचं असेल तर ये. त्यावेळेला सावित्रीने म्हटलं मला सासरेही पाहिजे, पण नवऱ्याने कुठेतरी या समाजाचा, या देशाचा उद्धारासाठी बाहेर निघत आहे, तर मलाही माझ्या मातांसाठी, माझ्या चिमुकल्या मुलींसाठी घराच्या बाहेर निघावं लागेल. आणि सावित्रीमाई निघाल्या. त्यावेळेला सावित्रीमाईंना कोणी आश्रय दिला तर तो एक माझ्या मुस्लिम भावाने आणि फातिमा शेख सारख्यांनी तो आश्रय दिला, म्हणून मी त्यांचंही नाव आवर्जून सांगेल. आणि बेटा एकच सांगते, मी पण ग्रामीण भागातून आलेली आहे, आईंना पण एकच विनंती करते आणि माझ्या ज्या आजी आलेल्या आहेत, माझ्या सासवा, माझ्या आई आलेल्या आहेत, त्यांना एक विनंती करते.
की तुम्हाला सगळ्यांना याच्यासाठी विनंती करते की एखाद दिवशी सून होऊन बघा, एकदा सासू पण होऊन बघा. स एखाद दिवशी सकाळी तुम्ही त्याने त्या स- सुनबाईने तुम्हाला चांगलं खाऊ घातलं तर संध्याकाळी एखाद दिवशी तिला पण सांगा, आमनं जुनं जमानानं तुला पिठलं करी घेरेल पिठलं किंवा फुनका करी खावडस असं जर म्हटलं तर माझ्याही बहिणीला छान वाटेल, माझ्याही बहिणीला छान वाटेल. एवढंच फक्त करा. नक्कीच त्या नक्कीच त्या दिवशी खूप आनंदाचा दिवस असेल आणि दोघांनी एकमेकांना साथ द्या. एकच सांगेल बेटा तुम्हालाही, आजीचं तेवढं ऐकतात, मला मान्य आहे दुधापेक्षा दुधाची साय जास्त गोड लागस. हा, दुधापेक्षा दुधाची साय जास्त गोड लागते. आजी जशी आवडते तशी आई सुद्धा महत्वाची आहे. आई महत्वाची आहे तशी आजीही महत्वाची आहे. आजी आपल्याला पौराणिक कथा सांगतात तर मम्मी आपल्याला गुगल कसं वापरायचं ते सांगते. म्हणून दोघं गोष्टी करा आणि आपल्या सरांचाही आदर करा. आमच्या बदाणे सरांनी आणि आमच्या प्राचार्य साहेबांनी मला परवा सांगितलं की ताई तुम्हाला यावं लागेल आणि माझा मोह आवरला गेला नाही आई, याच्यासाठीच की एकमेकांना सहाय्य करा. आईने पण सासू व्हा, म्हणजे सासूने पण आई व्हा आणि सुनेने पण मुलगी व्हा. असं ज्या दिवशी होईल त्या दिवशी नक्कीच तुमचे मुलं भविष्य भविष्यात कुठेतरी तारा म्हणून चमकत असतील. कारण की त्यांना घरातलं वातावरण चांगलं असलं, आजीजवळ गेला तर तुम्ही नाक मोड तोंड पिळू नका आणि सुनेजवळ गेला तर तुम्ही नाक तोंड पिळू नका. नाही होणार ना असं, कारण की एवढी आदर्श शाळा, तुम्ही भाग्यवान आहात की तुमच्या अशा चांगल्या सुंदर अशा शाळेत तुम्ही मुलांना घातलेलं आहे, जिथे आदर्श असे शिक्षक आहेत, आदर्श असे प्राचार्य आहेत आणि शिस्तबद्ध अशी शाळा आहे. प्रत्येक ठिकाणी तुमचा मुलगा निपुण होईल, तुमचा मुलगा प्रत्येक ठिकाणी भाग घेईल अशी शाळा तुम्हाला लाभलेली आहे. जिथे इंग्लिश मीडियमला सुद्धा असं शिक्षण मिळत नाही ते तुम्हाला आपल्या सी डी देवरे माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेत मिळेल असं शिक्षण तुम्हाला मिळत आहे. सर आम्ही आम्ही भाग्यवान आहोतच, आमची पण शाळा छान होती, पण अजूनही तुमच्या शाळेत आम्ही विद्यार्थी राहिलो असतो तर अजून घडलो असतो असं मला वाटतं आहे. आणि नक्कीच नक्कीच बेटा एवढंच सांगते. आणि जग खूप फास्ट होत चाललंय, मुलींना पण मुलांना पण. सोन्याच्या तुकड्यापेक्षा आता काहीतरी चिठ्ठी लिहिण्यापेक्षा, आता सोन्याच्या तुकड्यामागे फिरण्यापेक्षा पुढे तुम्हाला अधिकारी होऊन तुम्हाला काहीतरी मोठं नाव करून सोन्याचा डोंगर आहे म्हणून ते तुकडे वेचण्यापेक्षा त्या सोन्याच्या डोंगरकडे बघा, मोठे व्हा. हे तुम्हाला सांगते, त्या तुकड्यामध्ये तुमचा वेळ वाया घालू नका. तुकडे म्हणजे आता असणारं मोह, आत्ता असणारं वेगळ्या ठिकाणी तुम्हाला असणारं आकर्षण, तुम्हाला असणारं की मी ती किती छान दिसते, ती किती छान ड्रेस घालून आलेली, मी पण असा ड्रेस घालावा, मी पण घरी जाऊन मग आईशी भांडणार आहे, मी आईला सांगणार आहे मला असा ड्रेस दे, असं कधीच म्हणू नका. कारण की जे आहे त्यात समाधान माना. मी शेतकऱ्याची लेक आहे, मला अभिमान आहे की मी एक शेतकऱ्याची लेक आहे. माझे वडील कुठेही नोकरीला नाही, माझी आई शेतकरी आहे. पण माझ्या आईने, मी ज्या वेळेला पदवीधरला उभी राहिली त्यावेळेला माझ्या आईने सांगितलं, तू चल बेटा, घाबरू नको, आम्ही सगळे तुझ्या मागे आहोत. असं ज्या दिवशी आई हात ठेवेल ना त्यावेळेला मुलींमध्ये न्यूनगंड राहणार नाही, मुलींना भीती वाटणार नाही, मुलांना भीती वाटणार नाही. पण तुम्हाला सगळ्यांना, कारण की तुम्ही महत्त्वाचे घटक आहेत. वडील हा बाहेरचा असतो, आई ही घरातली असते. तुमचा मुलगा आम्ही सांगून चाललो, एक दिवस नक्कीच I S अधिकारी म्हणून इथे असेल आणि आम्ही सत्काराला असू, हा तुम्हाला शब्द देतो. आणि सर आम्हाला बोलवलं त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचा मनापासून आभार मानतो. आमच्या आमच्या लायक कधीही काही असेल एज्युकेशनचं, अकरावी बारावी चाळीस टक्के केलंच आहे, आणि कधीही काही एज्युकेशनचं असेल तर नक्की बहीण म्हणून हाक मारा. सदैव तुमच्या याच्यासाठी, तुमच्या होसाठी, हाकेसाठी आम्ही तत्पर आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री.